ठाणे जिल्ह्यातील Ambernath विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किणीकर सलग चौथ्यांदा विजयी झालेत. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे राजेश वानखेडे यांचा 51,000 मतांनी पराभव केलाय. बालाजी किणीकर यांना 1,10,138 मतं मिळाली, तर ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखेडे यांना 59,114 मतं मिळाली. बालाजी किणीकर यांनी पहिल्या फेरीपासून मिळवलेलं मताधिक्य अगदी 25व्या म्हणजेच शेवटच्या फेरीपर्यंत टिकवून ठेवलं. 10व्या फेरीतच त्यांनी निर्णायक आघाडी घेत विजयाचा मार्ग सुकर केला आणि अखेर तब्बल 51,024 मतांनी बालाजी किणीकर यांचा विजय झाला. या विजयानंतर कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळत बालाजी किणीकर यांना खांद्यावर घेत त्यांची मिरवणूक काढली आणि जल्लोष साजरा केला. हा विजय माझा एकट्याचा नसून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सर्व लाडक्या बहिणी, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा असल्याची प्रतिक्रिया यावेळी बालाजी किणीकर यांनी दिली आहे.
तर हा सर्व विजय माझे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार, उल्हासनगरचे शहर संघटक राजेंद्र चौधरी, आमचे इधरचे सुनील चौधरी, अब्दुल भाई, सुभाष साळुंके, डारा नेरे नाना, या सर्वांचा हा विजय आहे. मालतीताई पवार, या सर्वांचा हा विजय आहे. सर्वांच्या त्याचबरोबर आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काय सर्वसामान्य गोरगरीब महिलांना जो लाभ दिला, त्या माझ्या लाडक्या बहिणींचा पण हा विजय आहे.
तर दुसरीकडे Ambernath मध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा सामना झाला. यात धनशक्तीचा विजय झाला असून EVM आणि सत्तेचा दुरुपयोग देखील झाल्याचा आरोप ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार राजेश वानखेडे यांनी केला आहे.
तुम्ही तर बघत असाल, हे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई होती, तरीसुद्धा जनशक्तीला विरोध म्हणजे हरवून धनशक्ती ही जिंकलेली आहे. याचा अर्थ असा होतो की EVM machine आणि जे काही सत्तेचा हे दुरुपयोग करता येईल तो सगळं झालेला आहे. म्हणून ही जनलोकांचा हा पराभव आहे.
आमदार बालाजी किणीकर यांना मिळालेलं हे मताधिक्य मागील 3 निवडणुकींपेक्षा जास्त असून लोकसभा निवडणुकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मिळालेल्या मताधिक्यापेक्षा 16,000 जास्त आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना महायुतीच्या विजयात गेम चेंजर ठरल्याचं बोललं जात आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.